एकंदर आता सुद्धा आज सुद्धा अशी परिस्थिती आहे की विदर्भामध्ये गारपीट झालेली आहे, प्रचंड नुकसान पिकांचं झालेलं आहे. यापूर्वी सुद्धा अतिवृष्टीनं नुकसान झालेलं आहे. त्यांची रक्कम निधी जो द्यायचा आहे, मदत करायची, आपण नुकसान भरपाई करू शकत नाही, पण ती मदत अद्याप मिळालेली नाही, ही अवस्था आहे. विम्याचे पैसे मिळायला तयार नाही, विमा कंपन्या मजूर झालेल्या आपल्याला सगळ्यांना दिसत आहेत. त्याच्यावर 1 रुपया विमा ठीक आहे, परंतु शेवटी 1 रुपया विमा असला तरी शेवटी त्या शेतकऱ्याला त्याची मदत झाली पाहिजे, ती मदत होत असताना दिसत नाही, ही वस्तुस्थिती आहे.
एक महत्वाचा व्यवसाय आहे आणि तो रोज लोकांच्या गरजेचा पण आहे. आणि या व्यवसायामध्ये जास्तीत जास्त शेतकरी आणि गरीब कुटुंब की ज्याच्याकडे शेत नाही असे देखील या व्यवसायामध्ये मोठ्या प्रमाणात काम करतात. दुग्ध व्यवसायामध्ये कोणताही भांडवलदार दुधाचा व्यवसाय करत नाही, केवळ गरीब आणि गरीब लोकच दुधाचा व्यवसाय करतात. आणि म्हणून सरकारने 2 महिन्यासाठी 5 रुपयाचं अनुदान प्रति लिटर हे देण्याचं सरकारने मान्य केलं. आणखी 1 महिन्याची त्याच्यामध्ये वाढ केल्याचंही आम्हाला समजलं. परंतु माझी मागणी आहे मंत्री महोदयांना की हे दुधाचं 5 रुपये प्रति लिटर अनुदान हे जून अखेरपर्यंत देण्यात यावं, कारण जोपर्यंत पाऊस पडत नाही, जनावराला चारा होत नाही आणि तोपर्यंत शेतकऱ्याला किंवा दुग्ध उत्पादन शेतकऱ्याला हे विकतचा चारा घ्यावा लागेल आणि म्हणून त्यासाठी हे अनुदान जून अखेरपर्यंत देण्यात यावं. दुसरी गोष्ट की या व्यवसायामध्ये आज सहकारी आणि खाजगी अशी स्पर्धा आहे. खरं म्हणजे एक काळ असा होता महाराष्ट्रामध्ये की या व्यवसायामध्ये सरकार हा व्यवसाय करत होतं आणि सरकारी डेअरी होती, सरकारच दूध गोळा करायचंय आणि सरकारच दूध वितरण करायचंय. हळूहळू सहकार संस्था याच्यात आल्यात गावगाव सहकार संस्था निघाल्यात आणि या सहकारी संस्थामार्फत दूध गोळा व्हायला लागलं. सरकारने हळूहळू त्यांचं अंग काढून घेतलं, परंतु सहकारामध्ये सुद्धा आज खाजगी मोठ्या प्रमाणात आलेत आणि आज सहकार फक्त 30-35% आहे, 60 ते 65% हा खाजगी व्यवसाय आहे. आणि आता जे 5 रुपयाचं अनुदान दिलंय त्या अनुदानामध्ये एकाही सहकारी संस्थेला, सहकारी संघाला अनुदान मिळालेलं नाही. जे काही त्यांचे मंजूर झालं असं आम्ही ऐकतोय, ते खाजगी व्यावसायिक जे आहे त्यांचे प्रकरण मंजूर झाले आणि सहकाराचे जे प्रकरण आहे ते अजून मंजूर झालेले नाही. आणि म्हणून त्याच्यामध्ये काय क्युऱ्या निघतात, खाजगी संघाच्या किंवा खाजगी कंपन्याच्या क्युरिया निघत नाही, त्यांचे दोष निघत नाही, सहकारातले मात्र दोष काढत जातात आणि त्यामुळे उशीर होतो. याकडे मंत्री महोदयांनी लक्ष दिलं पाहिजे.
मोठ्या प्रमाणात अनेक महाराष्ट्रामध्ये मोठ्या प्रमाणात अतिवृष्टी आणि गारपीट झाली अध्यक्ष महोदय, आणि त्या बाबतीत अनेक जिल्ह्यामध्ये अजूनही सर्वेक्षणाला सुरुवात नाही. त्याच्यामुळे शेतकऱ्यांची फार मोठ्या प्रमाणात नाराजी आहे की लवकरात लवकर सर्वेक्षण झालं पाहिजे आणि हे सर्वेक्षण होऊन राज्य शासनाच्या माध्यमातून या शेतकऱ्यांना मदत मिळाली पाहिजे. त्याचबरोबर अध्यक्ष महोदय, महाराष्ट्रामध्ये मोठ्या प्रमाणात कापसाचं उत्पादन होतं अध्यक्ष महोदय, आणि हे कापसाचं उत्पादन होत असताना 2 वर्षापूर्वी जे कापसाला भाव होते अध्यक्ष महोदय, 12,000, 12,500, 13,000, 13,500 पर्यंत कापसाला भाव मिळाले होते अध्यक्ष महोदय. पण या वर्षी कापसाला अध्यक्ष महोदय भाव नाही. 6, 6.25, 6,500 पर्यंत कापसाचे भाव आलेले, अर्ध्या किमती, अर्ध्या म्हणजे अर्ध्यावर भाव आले कापसाचे. त्याच्यामुळे शेतकरी हे अतिशय अडचणीत आहे अध्यक्ष महोदय. राज्य शासनाने मोठ्या प्रमाणात, राज्य शासन केंद्र शासनाने मोठ्या प्रमाणात परदेशात कापूस आयात केला, त्याच्यामुळे कापसाचे भाव पडले. आणि ज्या प्रमाणात कापसाच्या गाठेची निर्यात परदेशात व्हायला पाहिजे होती ती होऊ शकली नाही आणि त्याच्यामुळे कापसाचे भाव पडले अध्यक्ष महोदय. त्यासाठी राज्य शासनाने मागच्या हिवाळी अधिवेशनामध्ये आमची मागणी होती की राज्य शासनाने या कापूस उत्पादक शेतकऱ्यांना काहीतरी भरीव मदत केली पाहिजे. कापसाचे भाव वाढवण्यासाठी पहिले जे धोरण आहे निर्यात आणि आयात धोरण ते बदललं पाहिजे आणि त्याचबरोबर राज्य शासनाच्या माध्यमातून कापूस उत्पादक शेतकऱ्यांना मदत झाली पाहिजे. या दृष्टीनं राज्य शासनाने मदत जाहीर करणं अतिशय महत्वाचं आहे.
राज्यामध्ये अवकाळी पावसामुळे मोठ्या प्रमाणात शेतकऱ्यांचं नुकसान झालं. अध्यक्ष महाराज, आज आपण पाहतोय रोज 8 शेतकऱ्यांच्या आत्महत्या महाराष्ट्रात होत आहेत. रोज.
आणि रोज 8 शेतकऱ्यांच्या जेव्हा आत्महत्या होत आहेत त्याचा एव्हरेज आपण पाहिला तर एका वर्षात 2,500च्या वर शेतकऱ्यांनी आत्महत्या केल्या. तुम्ही मागच्या वेळेसही आम्ही पुरवणी मागण्यामध्ये आम्हाला शेतकऱ्यांना पैसे द्यायचे आहेत म्हणून त्याच्यामध्ये आता जशी मागणी केलेली आहे की शेतकऱ्यांना पैसे द्यायचे आहेत, तशासारखं यांनी त्यावेळेसही मागणी केली होती. अजूनपर्यंत शेतकऱ्याला पैसे मिळाले नाहीत. आसमानी संकट वेगळं आणि या सुलतानी संकट वेगळं. अध्यक्ष महाराज, शेतकऱ्यांच्या हाताला पैसे जाऊ द्यायचे नाहीत. पैशासाठी चणचण त्या शेतकऱ्याला भासलेली आहे. कुटुंब पोसणं कठीण झालेलं आहे, मुलाबाळाचं लग्न करणं कठीण झालं आणि त्या चिंतेनं, त्या विवेचनेनं महाराष्ट्रामध्ये शेतकरी आत्महत्या करताय आणि हे सरकार उघड्या डोळ्यानं पाहतात. अध्यक्ष महाराज, हे गेंड्यापेक्षा जाड यांच्या भावना झाल्यात का? चमडीपेक्षा जाड झालेल्या भावना आहेत का? वेदनाहीन सरकार झालं काय? पैशाचा तुम्हाला हिशोब द्यावा लागेल मंत्री महोदय, कारण की हे जे पैसे तुम्ही पुरवणी मागण्यामध्ये सातत्याने घेतात या पैशाचा एक एक हिशोब द्यावा लागेल. काल आपण पाहिलं बघाशी की अनेक लोकांनी प्रश्न, अनेक आमदार महोदयांनी प्रश्न उपस्थित केले आहेत की राज्यामध्ये अवकाळी पावसाचं कालही थैमान झालं. देश मराठवाडा आणि विदर्भामध्ये काल अनेक भागामध्ये 2-2 फूट गार जमा झाली. सरसकट आपण मदत का जाहीर करत नाही? तुमच्या मराठवाड्यात जालना जिल्ह्यामध्ये तर काल मोठी गारपीट झाली, सगळे जे पिकाच्या पिकं सगळे त्या गारपीटच्या खाली आले. सरसकट कशाला तुम्ही सर्वे आम्ही करू, सर्वेच्या नंतर आम्ही देऊ, सरसकट मदत करतायत. तुम्ही ई पीक योजना चालू केली, काय काय पिकं लावली शेतकऱ्यांनी तुमच्याजवळ माहिती आहे, मग सर्वे कशाचा करताय? शेतकऱ्याचा अंत कशाला पाहताय? आणि म्हणून तुम्हाला या सगळ्या व्यवस्थेच्या आधारावर अध्यक्ष महाराज तातडीनं मदत शेतकऱ्याला करावी. हे जे पैसे आपण उचललेले आहेत, पुरवणी मागण्या याचं मंजूर करून घेतात, पहिले अडचणीत आलेल्या शेतकऱ्याला तातडीनं मदत करा, कारखानदारांचे बोके भरू नका, हा सल्ला माझा या ठिकाणी आहे. आणि शेतकऱ्यांच्या आत्महत्या ज्या पद्धतीने वाढतात अध्यक्ष महाराज, त्या आत्महत्या तातडीने थांबवल्या गेल्या पाहिजेत, ही भूमिका अध्यक्ष महाराज मी तुम्हाला सांगतो. अध्यक्ष महाराज, महाराष्ट्रामध्ये आपण एक नवीन उपक्रम केला होता, मराठा वर्सेस ओबीसी. मी मराठ्यांच्याच आत्महत्याचं मी एक विश्लेषण मांडतो अध्यक्ष महाराज या ठिकाणी. अध्यक्ष महाराज, आपल्याला माहिती असेल की 2013-2018 मध्ये मराठा शेतकऱ्यांच्या आत्महत्या 24% होत्या आणि आता त्या 2019 ते 2024 या काळामध्ये त्या 94% वर गेल्या. अध्यक्ष महाराज, आपण मराठ्यांच्या हिताचा कायदा आपण परवा केला, तो काय होईल त्याचा आता पुढचा काळच सांगेल अध्यक्ष महाराज. पण मी अध्यक्ष महाराज त्याच्यामध्ये मी आता त्याच्यावर चर्चा नाही, आपण त्याच्यावर चर्चा येईल त्याच्यावर मी खूप सारं बोलेल अध्यक्ष महाराज. मी नुसत्या मराठ्यांचा आकडा सांगितला अध्यक्ष महाराज, तर राज्यामध्ये अनेक शेतकऱ्यांच्या आत्महत्या किती आहेत, विविध जातीचे शेतकरी आहेत, शेतकऱ्यांची जात आणि धर्म नसतो.
पण हे शेतकरी विरोधी सरकार आहे का? हे संवेदनहीन झालेलं सरकार आहे का? या प्रश्नाचं उत्तर हे सरकार या उत्तरात देईल का? नाही तर घाई गर्दीनं आपण पाहिलं आतापर्यंत अध्यक्ष महाराज, ऐन वेळेवर त्या सगळ्या आणायच्यात, माननीय वित्तमंत्री मांडायचं आणि आवाजी मतदानानं मंजूर करायचं. पण या ठिकाणी मांडलेल्या सन्माननीय सदस्याच्या प्रश्नाचं उत्तर देणं सरकारला कधी, त्याच्यामध्ये मी आता अलीकडच्या काळात पाहतो अध्यक्ष महाराज की मी आता गेले अनेक वर्ष या विधानमंडळात काम करतोय, त्याला उत्तर देत असताना मांडलेल्या सन्मान्य सदस्यांच्या सगळ्या प्रश्नाचं उत्तर दिलं जात होतं आणि मग ते आपण मंजूर करत होतो. पण आता तर अध्यक्ष महाराज नवीन परंपरा आणली, सगळे बिना चर्चेनं आपण या विधानसभेमध्ये आता मंजूर करतोय. माझी आपल्याला आपल्या वतीनं या सरकारला विनंती अध्यक्ष महाराज, सन्माननीय सदस्यांनी मांडलेल्या प्रत्येक पोटतिडकीनं सगळे सदस्य प्रश्न मांडतात आहेत, आपल्या आपल्या भागातले मांडतात अध्यक्ष महाराज. आणि म्हणून माझी सरकारला विनंती आपल्या अध्यक्ष महाराज की आपण उत्तरामध्ये सगळ्या मंत्र्यांनी ज्यांच्या ज्यांच्या पुरवणी मागण्या या ठिकाणी आहे त्यांनी त्या भूमिका स्पष्ट मांडल्या पाहिजे.